गुड सगळ्यांना. नमस्कार सचिन भैया, कसे आहात? हो सचिन भैया, झालं या. मगाशीच घेणार होते, पण म्हणला रडत होता, मग त्याच्यामुळे म्हणलं चला आता निवांत वेळ आहे. बरं बरं. एकनाथ दादा नमस्कार. मी पण मस्त आहे. हो एकनाथ दादा, झाले चहा पाणी. तुमचं झालं का? काय काम चालू आहे एकनाथ दादा? धन्यवाद सचिन भैया लाईव्ह आल्यानंतर. मगाशी मी रेखाताईच्या लाईव्हवर बोलले होते तुम्हाला, पण तुम्ही लगेच गेलात. आकाश दादा नमस्कार, स्वागत आहे आकाश दादा तुमचं.
बैल चारा पाणी. हो, सध्या काही कामं नाही तर. जास्त बोलत नाहीत लाईव्हवर. बर बर. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. काही नाही एकनाथ दादा, शेताकडे गेले दादा. असं का राग येत त्यांना? नाही येत एकनाथ दादा. प्रल्हाद दादा नमस्कार. शेतात काही नाही प्रशांत दादा, शेतात आता सध्या तीळ आहे, तीळ कापून आला आज. कापला, आता बांधायचं 4च्या नंतर. 4 वाजलेत, पण थोड्या वेळानं बांधायचं. जय भीम, नमो बुद्धाय. जीत आपली पक्की, खूप छान आयडीचं नाव आहे. नमस्कार दादा, नमस्कार. नाही आलं एक ना दादा, चालूच आहे, घरचं पण चालूच आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. 4 वाजून गेलेत का? बरं बरं, जाऊ दे आता. म्हणजे बांधायचं मला नाही तेवढं जमायचं, घरचे बांधतील आता. तीळ कापलाय ना, बांधायला घरचे बांधतील आता. नाही एक ना दादा, सकाळी 6ला गेलते शेतामध्ये, मग 11पर्यंत कापला आणि नंतर आलो घरी. आता घरीच आहे. भाऊसाहेब दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. अनुसया ते आली नाही का? नाही आली एक पंकज दादा, नाही आली, येईल. नाही आली. हो भाऊसाहेब दादा, जमते, पण सध्या कापलाय फक्त. कापलाय, त्याला झाडायचंही राहिलंय ना, बांधायचं, पुन्हा ते टेकून टेकून सगळ्या ठेवायच्या, पुन्हा वाळल्यानंतर झाडायचं. बरंच काम राहिले ना त्या तिळाचं आणखीन. सोडत आहेत कमेंट माझी. हो, अनुताई आली नाही तेवढीच ना पंकज दादा, नाही सोडत हो. येईल आणखी. लाईक एक केलेली, दुसरी कोणती राहिली? ऊन खूप लागते ना ताई, 5. हो एक ना दादा, 11ला देखील इतकं ऊन लागू लागलं ना, 6ला जाऊन 11ला खूप ऊन लागू लागलं. काळजी घ्या शेतकरी ताई माई सर्वांनी तुमच्यामुळे. हां, धन्यवाद जीत आपनी आपनी दादा, धन्यवाद.
हां, उन्हाळी तीळ होता दादा, उन्हाळी तीळ होता. आणि आता दुसरं काय घ्यावं, म्हणजे यंदाच विहीर पाडली आहे, मग दुसरं काय पीक घ्यावं म्हणून थोडाच घेतला होता तीळ, तर पाणी पण पुरलं. मग आता सध्या कापून आलोत आम्ही. आता बघूत किती होते ते, त्याचा पण व्हिडिओ बनवीन मी. हो का पंकज दादा? बरं बरं. पंकज दादा, तुमच्या इकडे भरपूर भुईमुग असते काय की ना? आमच्या इकडे घ्यायला काय हरकत नाही पंकज दादा, थोडं घरी खायपुरत्या शेंगा घेतल्या असत्या, पण इकडं रानडुकरं ते ठेवीतच नाही, तर भुईमुगच ठेवत नाही तर. बरं बरं सचिन दादा, काही हरकत नाही कॉल आलता तर. हां, खूप आहेत. हुशारी मासा ताई, कधी दादा मी लाईव्ह बंद केली ती? आज फक्त थोडा वेळ घेतली शेतात, नंतर आता चालू केली, नव्हती घेतली मी. ताई, भैया खूप लहान आहे तरी पण तुम्ही शेतात काम करतात. हो एकनाथ दादा, लहान आहे तरी पण करावं लागते ना मग, आता घरचं शेत म्हणल्यावर करावं लागते ना. आणि जे सासू सासरे आहेत ना त्यांना पण तेवढं होत नाही आहे, त्याच्यामुळे मग त्यांच्यापाशी ठेवायचं आणि करायचं शेतातलं काम. कधी कधी लय त्रास देते, मग त्याला एक घ्यायला माणूस आणि नंतर दुसरं शेतातलं काम करायचं. एक तीळ में दो निशाणा. काय म्हणायचं सचिन भैया? आणि तिळ झाले तर सगळ्यांनीच घेऊन जायला या, कारण सगळ्याची संक्रांत भागल. धन्यवाद. गेले का सगळे? कमेंट टाका, कमेंटच येत नाहीये का? मला दिसेना का? पंकज दादा, सचिन भैया, एकनाथ दादा, कमेंट टाका बरं का, दिसत नाही मला. शिशीवर पण एकच जण दिसायला. आता तिघ जण दिसत पण कमेंट येत नाही मला. तर मी परत चालू करते, कारण असं व्हायला प्रॉब्लेमच.